तर आमचा सरळ मुद्दा आहे की पूर्ण भारतात जो आरक्षण आम्हाला लागू आहे आमच्या समाजाला, तोच आरक्षण आम्हाला महाराष्ट्रामध्ये ST आरक्षण लागू करावं. आम्ही नोकरी सोडून रस्त्यावर उभा टाकलेलो आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. केंद्र सरकारकडे तुम्ही राज्य सरकारकडून शिफारस द्या. ही लढाई फक्त राज्य सरकारासोबत नाही तर आमची लढाई ही सेंट्रल गव्हर्नमेंटसोबत आहे. सर्वात जास्त समाज आमचा बंजारा समाज आहे. ज्यावेळेस दिल्लीवर जाऊ आम्ही तर पूर्ण दिल्लीला पांढरं केल्याशिवाय राहणार नाही.
मुंबईला काय माहीत आहे की तांड्यात काय चाललंय ते. मुंबई जेव्हा तांड्यापर्यंत पोहोचेल ना तेव्हा कळेल की तांड्यामध्ये गोरगरीब बंजारा समाज कसा जगत आहे. बंजारा समाजाला एवढीच मागणी आहे, नाहीतर पूर्ण महाराष्ट्र जाम करून देशाचं आणि महाराष्ट्राचं आर्थिक नुकसान करण्यासाठी सरकारच जबाबदार राहणार आहे.
आपल्यासोबत बंजारा समाजाचं ज्यांनी पहिल्यांदा उपोषण केलं होतं या समाजाच्या आरक्षणासाठी, मागण्यांसाठी, ते आपल्यासोबत इथे आहेत. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव विनोद विश्वनाथ आडे. मी राहणार जिंतूर तालुका, जिल्हा परभणी येथील रहिवासी आहे.
तुम्ही परभणीतून आज तुम्ही इथे आलाय.
हो हो, काल रात्री निघालो आम्ही, आज मॉर्निंगमध्ये सकाळी आझाद मैदानवर.
नक्की काय मागण्या काय आहेत बंजारा समाजाच्या ते आम्हाला सांगा.
एकदम सिंपल आणि स्वीट शॉर्ट मध्ये सांगतो तुम्हाला. आमचा समाज हे फक्त महाराष्ट्रातच नाही, पूर्ण भारत देशात आहे. महाराष्ट्र सोडलं तर बाकीचे जेवढे पण राज्य आहेत त्या राज्यामध्ये बंजारा समाज हा ST आरक्षणात आहे. आणि ज्यावेळेस निजामाच्या काळात आणि इंग्रजाच्या काळात पण महाराष्ट्रातील बंजारा समाजांना ST आरक्षणच दिलं होतं, पण काही गोंधळामुळं आम्हाला OBC म्हणजेच अदर बॅकवर्ड क्लासमध्ये VJNT म्हणून आमची एक कास्ट आहे, ते आपल्याला नेमणूक केलेली आहे. तर आमचा सरळ मुद्दा आहे की पूर्ण भारतात जो आरक्षण आम्हाला लागू आहे आमच्या समाजाला, तोच आरक्षण आम्हाला महाराष्ट्रामध्ये ST आरक्षण लागू करावं.
बंजारा समाज तसा तर पूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेला आहे, भारतभरच आहे, पण मराठवाड्यात हा समाज जास्त आहे आणि जास्त करून ऊसतोड कामगार या समाजातून येतात. तर यांचे काही स्थानिक प्रश्न देखील आहेत. मात्र आजवर काय तुमच्यासाठी सरकारनं केलंय, तुमच्या समाजासाठी काय करण्यात आलंय?
सरकार काम तेव्हाच करतो ज्यावेळेस तो तांड्या या ठिकाणी येतो. आज आमचा तांडा नावाने आमचं गाव ओळखला जातो, जे की गावापासून वेगळं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही रस्ते नाही, पिण्यासाठी पाणी नाही, चांगले स्कूल नाहीत. आज आमचं 75% समाज हा ऊसतोडीला जातो. याचं कारण फक्त एवढंच आहे की आमच्या समाजाला शिक्षणापासून खूप वंचित ठेवलेलं आहे. पण आताची जी युवा पिढी आहे ते सुशिक्षित आहे. आम्ही नोकरी सोडून रस्त्यावर उभा टाकलेलो आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
बंजारा समाजासमोर आज आजच्या काळात बऱ्याच समस्या आहेत. म्हणजे अनेक वर्षांपासून आज शिक्षण नसेल किंवा साध्या सुखसोयीसाठी पण त्यांना आजपर्यंत ते वंचित राहिलेले आहेत. मात्र त्यांच्या मागण्या आजवरही पूर्ण कुठेतरी झालेल्या आपल्याला दिसत नाही आहेत. तर इतका वेळ का लागतोय?
हा मराठा समाजासारखं आरक्षण नाही आहे की आपल्याला स्टेट गव्हर्नमेंट देईल. हा नेमणूक आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची. याच्यासाठी आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही फक्त आम्हाला शिफारस द्या, केंद्र सरकारकडे तुम्ही राज्य सरकाराकडून शिफारस द्या. ही लढाई फक्त राज्य सरकारासोबत नाही, तर आमची लढाई ही सेंट्रल गव्हर्नमेंटसोबत आहे. त्याच्यामध्ये आम्हाला 75% जे खासदार आहेत त्यांचे अप्रुव्हल लागणार. त्याच्यानंतर जो राष्ट्रपती आहे फायनल डिसिजन त्याचं राहणार. खूप मोठे आयोग आहेत त्यांच्यासोबत आमचे डिस्कस होणार. त्याच्यानंतर तो आम्हाला संविधान लागू, आपलं आरक्षण लागू करतील.
खरं तर केंद्र सरकारच या आरक्षणासंदर्भात मोठा काहीतरी निर्णय घेऊ शकते, पण केंद्र सरकार घेऊ शकते, त्यांच्या हातातच हा निर्णय आहे. पुढे तुमचा विचार आहे का दिल्लीला आंदोलन करण्याचा, जर आत्ता तुमच्या मागण्या सरकारनं पूर्ण नाही केल्या तर?
100%. हे फक्त आम्ही महाराष्ट्रातले एकही जिल्हे नाही किंवा तालुका नाही तिथं मोर्चे काढले नाहीत. हा फक्त महाराष्ट्रातले एका एका जिल्ह्याचीच पब्लिक होती. विचार करा, सर्वात जास्त समाज आमचा बंजारा समाज आहे. ज्यावेळेस दिल्लीवर जाऊ आम्ही तर पूर्ण दिल्लीला पांढरं केल्याशिवाय राहणार नाही.
जसं सर मगाशी मला म्हणाले की यांनी उपोषणाला सुरुवात केलेली बंजारा समाजाच्या, त्याबद्दल काय सांगाल? तेव्हा कसं तुम्हाला एक प्रोत्साहन दिलेलं किंवा आत्ताचं कसं आहे वातावरण?
पहिला उपोषण हा समाज जोडण्यासाठी झालेला होता माझा आणि खूप चांगल्या प्रकारे झालेला आहे. अजून मुंबई बाकी आहे. आता माझ्या मागेच माझे मित्र पण आहेत उपोषण करते वगैरे, जे आम्ही साखळी पद्धत चालू केली होती. येणाऱ्या काळामध्ये जर सरकारने दखल घेतली नाही तर इथेच याच ग्राउंडमध्ये आझाद मैदानावर आम्ही बसणार आहोत आणि जोपर्यंत मुख्यमंत्री शिफारस देणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. मेलो तरी चालेल, 10 दिवसापर्यंत उपोषण करू. 10 दिवसा पण जर मुख्यमंत्र्यांनी जर आमच्यावर दखल नाही घेतली, 11व्या दिवशी आम्ही स्वतःवर डिझेल टाकून आम्ही सुसाईड करू.
आपल्यासोबत नायक पंढरी आडे आहेत, ते नांदेडवरून या मोर्चासाठी खास आलेले आहेत. या मोर्चाचं जे तुम्हाला संपूर्ण आयोजन दिसतंय ते सरांनीच केलेलं आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, काय म्हणाल, हे जे आंदोलन आहे ते का सुरू आहे?
हे आंदोलन आमच्या गोर बंजारा गोरगरीब जनतेसाठी आहे, जे तिकडून की पूर्णतः 95 to 95% हा समाज पूर्ण खेड्यागावात राहतो. जसं की वेगवेगळ्या पद्धतीने गावापासून दूर राहतो, जे की लोकूर कमिशननुसार हे एक आदिवासीचं लक्षण आहे. त्याप्रकारे आमचा समाज हा वेगळ्या पद्धतीने राहतो आणि छोट्या छोट्या कसब्यामध्ये राहतो आणि ऊसतोडीला जातो. आता सोयाबीनच्या कामाला जातो. 70-80% समाजाकडे जमिनी नाही तर शेतमजुरी केली जाते, ऊस तोडायला जातं. तर याचा काहीतरी आमच्या समाजाला खऱ्या अर्थाने किती मागास आहे याचं हे दिसतंय ना पूर्ण समाजाला. मुंबईला काय माहीत आहे की तांड्यात काय चाललंय ते. मुंबई जेव्हा तांड्यापर्यंत पोहोचेल ना तेव्हा कळेल की तांड्यामध्ये गोरगरीब banjara samaj कसा जगत आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे जे की मुंबईला समजायला पाहिजे. आपण जे ACमध्ये बसून मोठे मोठे भाषणं करतो त्याला अर्थ नसते.
सरकारलाही इथून भाषणं दिल्यावर समाजामध्ये प्रगती होत नसते. समाजामध्ये प्रगती करण्यासाठी समाजात उतरून तांड्या तांड्यात, खेड्याखेड्यात जावं लागते.
गेल्या अनेक महिनाभरापासून हरिभाऊंनी असेल ही मागणी धरली आहे की बंजारा समाजाला ST प्रवर्गातून त्यांना आरक्षण मिळण्याची मागणी आधी बराच वेळ धरली गेली. त्यांनी मागण्या बऱ्याच केल्यात, माध्यमांसमोर ते आले, त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. मात्र तरी देखील अजून सरकारनं यावर काही ठोस आश्वासन असं दिलेलं नाही आहे तुम्हाला, त्याबद्दल काय सांगाल?
हरिभाऊ साहेबांसोबतच आमचा पूर्ण समाजच या लढ्यामध्ये उतरला आहे. गेल्या 2 महिन्यापासून 58पेक्षा जास्त आमचे बंजाराचे आंदोलन लाखोच्या संख्येने यशस्वी केलेले आहेत आम्ही. तरीसुद्धा सरकारने याचं कुठेही दखल घेतली नाही. त्यानंतर आमचे भाऊ उपोषण करते उपोषणाला बसले. त्यानंतर आमचं 4 तारखेला शिष्टमंडळाची बैठक मुख्यमंत्री साहेबांसोबत झाली. त्या बाबतीतही समाजामध्ये संभ्रम आहे, कारण की मीटिंग तर झाली पण काय प्रेसमध्ये काही येऊन मुख्यमंत्री साहेबांनी काही भाषण नाही दिलं, काहीच नाही केलं. तर याबाबत पण याचा आजचा कार्यक्रमाचा उद्देश पण हाच आहे की सरकारने बाहेर येऊन समाजाला संबोधित करावं आणि समाजासाठी काय काय निर्णय घेतले हे त्यांनी समाजाला सांगावं.
म्हणजे सरकारनं ॲटलिस्ट या समाजाचे प्रश्न तरी जाणण्यासाठी त्यांच्याशी बोलावं, त्यांच्या समस्या तरी जाणून घ्यावं, हे तुमचं थोडक्यात मत आहे, बरोबर?
हां, सरकारने या गोष्टीकडे प्रामुख्याने गंभीरपणे दखल घ्यायला पाहिजे की हा पूर्णतः समाज खेड्यागावात राहतो आणि शेतमजुरी करणारा समाज आहे. तर या गोष्टीकडे आपण प्रामुख्याने लक्ष देऊन या गोष्टीसाठी आता आमचे माजी मुख्यमंत्री महानायक वसंतराव नाईक साहेब हे सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद त्यांनी हे केलेलं आहे, 11.5 वर्ष जवळपास. तर त्यांच्या अनुषंगाने त्यांच्यानंतर आमचे दुसरे पण मुख्यमंत्री झाले. त्यानंतर आम्हाला एक राजकीय नेतृत्व मिळालं नाही. तर
पवार साहेब विनंती करू, माईक
आमचं जे गरिबाची ही जाणीव आहे ना, हे सरकारला कुठेतरी कमी पडत आहे, कारण की आमचं नेतृत्व नाही तिथे.
हा. जय सेवालाल.
जर सरकारला हे जाणून घ्यायला पाहिजे की नेतृत्व जर एखाद्या समाजाचं नेतृत्व असेल तरच ते मान्य करणार आहेत का?
आज जे मोर्चाचा आपलो खूपच विरोध वेच, कारण ते 36 जिल्ह्याचं लाखोती मोर्चा वेच आणि आज मुंबईમાં मोर्चा करेल होती, तो ये मोर्चानं आज पब्लिक पगलेर पब्लिक अगर गोळा वेगी होता हजारोती होती, लाखोती होती, पण विरोध ज्यादा वेर कारण लोक आये कोणती.
ज्या गोरगरीब समाजाचे मोठे नेते नाही तर त्यांची जे आवाज आहे ते कोण पोहोचणार तिथे? तर आमच्यासारखे असे युवांना कशाला पडली? आज मी अभ्यास करत होतो माझ्या घरात बसून, मला इथे येऊन काय 600 किलोमीटर एवढं दूर येऊन काय करायची गरज आहे मला? याची कुठेतरी सरकारला हे जाणीव करून घ्यायला पाहिजे सरकारने की एक मुलगा एवढा दुरून येतोय तर कशासाठी येतोय?
फिर भी उपस्थित कार्यकर्त्यांना मग धन्यवाद दूचू जे आज 36 जिल्ह्यामध्ये जरांगे पाटील लारती जे आंदोलन किदे, जे उपोषण किदे,
अभ्यास सोडून सगळे लोक कामधंदे सोडून येतात, तर ही आर्थिक नुकसान आहे ना आपल्या महाराष्ट्राचं नाही, पूर्ण भारताचं.
तुम्ही म्हणाला की तुम्ही नांदेडवरून आलायत आणि बरेचसे लोक वेगवेगळ्या जिल्ह्यातून इथे आलेत या आंदोलनासाठी, पण तशी आपण पाहायला गेलं तर संख्या फार कमी आहे, असं का म्हणजे दिसतंय?
बद्दल आज आपण गोरमाटी पुरा इतिहास चाल रो की भाई जरांगे पाटील लारती जे गोरमाटी आंदोलन किदे जो मोठो प्रमाणे पर महाराष्ट्र आंदोलन मेलोच.
संख्या कसं आहे, आता हे मोर्चे 58 मोर्चे झाले, सरकारने त्यानंतर 4 तारखेला शिष्टमंडळ बसवले आणि समाजाला एक संभ्रमात निर्माण ठेवून आम्ही तुम्हाला काहीतरी करणार या अनुषंगाने, पण काय केले काय नाही तेच समजत नाही आहे.
एर सारू आज आपण लाखो लोक आपण 36 जिल्ह्यामध्ये
मग यासाठी हे महामेळावा आयोजित करून चर्चासत्र करण्यासाठी हे समाजाने या इथे हरिभाऊ साहेबांसोबतच बाकी इतर मंडळींनी हे आयोजन केले की काय चालू काय आहे नेमकं सरकारच्या डोक्यात. तुम्ही शिष्टमंडळी बसवता पण बाहेर काय बोलत नाही, यासाठी हा महामेळावा आयोजित आहे, जे की चर्चासत्र आहे. आता त्याचं थोडंसं आपल्याला हे म्हणावं लागेल की त्याचं आपल्याला प्रमोशन करता आलं नाही प्रामुख्याने, खेड्यापाड्यात ही भावना पोहोचली नाही आपली, तर त्यात कुठेतरी आमच्या मॅनेजमेंटचं हे झालं. तर पुढच्या वेळेस आम्ही लाखोच्या संख्येने नाही, अख्खी मुंबई जाम करू आम्ही, हे तुम्हाला मी
कारण की मराठा आंदोलनाच्या वेळेला आपण बघितलेलं, इथेच आंदोलन झालेलं, इथेच उपोषण झालेलं आणि त्यानंतर त्यांच्या काही मागण्या सरकारनं पूर्ण केल्या, त्यांना आश्वासन देखील दिली. मात्र मोठ्या संख्येनं आलेले मराठा बांधव दुसऱ्या जिल्ह्यातून असतील, पण आज थोडं वेगळं इथे दिसतंय.
हां हां परत परत विचार.
और नंतर मारो मुरली मामा, मूर्ती मामा,
मराठा समाज हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रमुख समाज आहे आणि जे जरांगे साहेबांनी केले ते खरंच त्यांच्यामुळेच आज आमचा समाज जागृत झाले.
मूर्ती लहान कीर्ती महान, जुगत मामा शरीर.
विनोद भाऊनी उपोषणाला बसले, त्यांच्यानंतर आमचे जवळपास 25 ते 30 उपोषणकर्ते बसले.
शेन विनंतीच. हॅलो हॅलो,
तर या अनुषंगाने त्यांचंही आमच्याला साथ आहे.
जय सेवालाल. आज आझाद मैदान में जो आज या आरक्षण वाचू,
पूर्ण महाराष्ट्रातील पूर्ण समाजाचे साथ आहे आम्हाला. आम्हाला विरोध म्हणून कुणाचंच नाही आहे. आणि पूर्ण कॅटेगरी म्हणा, लोकूर आयोगाची कमिशनची शिफारशी म्हणा, सगळ्या गोष्टी आमचा समाज आदिवासी होण्यासाठी पात्र आहे, हे सरकारला माहिती आहे.
जो आरक्षण वाचू आपण ते संघर्ष करेन. एक मिनिट जरा मीडियावर मीटिंग चालली पचे वाते का.
तर या बाबतीत त्यांनी विचार करायला पाहिजे आणि लवकरात लवकर आरक्षण द्यायला पाहिजे STचं बंजारा समाजाला, एवढीच मागणी आहे. नाहीतर पूर्ण महाराष्ट्र जाम करून देशाचं आणि महाराष्ट्राचं आर्थिक नुकसान करण्यासाठी सरकारच जबाबदार राहणार आहे. त्यासाठी बंजारा समाज जबाबदार राहणार नाही. उद्या कधी तीव्र आंदोलन केलो, चक्के जाम केलो, रस्ते जाम केलो, तर त्यासाठी पूर्णतः रिस्पॉन्सिबल हे महाराष्ट्र सरकार राहणार आहे. जर आरक्षण नाही दिलं तर त्यांनी आता 3 महिन्यात काय करतील त्यांनी करावं आणि समाजाचं किती भलं करता येईल त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं.